देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
स्वराज्य उभं करणं एवढी सोपी गोष्ट नाही. स्वराज्य उभं केलं भक्तीच्या जीवावरती. तीच भक्ती साधू संतांनी शिकवली. आणि साधू संतांनी सांगितलं, भक्ती जर करायचं असेल तर कोणतं नाव घ्या, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हा हा,
जय जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बोलो रे भाई सब संतन की जय.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावे माया संसाराची, ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. अभंगाचा पूर्वार्ध झाला, आता उत्तरार्धाकडे चला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेली भक्ती जर जमत नसेल करू नका. माझ्या तुकोबरायांनी सांगितलेली भक्ती जर तुमच्या डोक्यावरनं जात असेल ना, अजिबात करू नका. पण जाता जाता एक सांगेन, जे वीर जवान आहेत ना सैनिक, तुमच्या माझ्यासाठी देशाच्या सीमेवरती उभे आहेत, ते वीर जवान जर आपली सेवा करत असतील ना, तर त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे आजच्या कीर्तनाचं साधन आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, एवढी सोपी गोष्ट नाही बरं का महाराज. या देशावरती नीट ऐका, या देशावरती माझ्या भारत मातेवरती दोन लोकांचे उपकार आहेत. कोणाचे? पहिला बळीराजा आणि दुसरे सैनिक. जो बळीराजा रात्रंदिवस काबाड कष्ट करतो त्याच्या हाती मात्र काहीच येत नाही. प्रसंगी त्याचं भांडवल सुद्धा शेतीतनं निघत नाही. त्या बळीराजामुळं आपण दोन घास सुखाचे खातो आणि संध्याकाळी झोपतो. त्या बळीराजाची आठवण काढायला विसरू नका. आणि दुसरे आहेत माझे सैनिक, जे आपल्या बायका पोरांचा मुलाबाळांचा विचार करत नाहीत, पण आपल्यासाठी देशाच्या सीमेवरती उभे आहेत. अहो रात्र आपल्यासाठी तिथं सैनिक पहारा देत आहेत. त्या सैनिकांचा आभार मानायला विसरू नका. या सैनिकांच्या आपल्यावरती फार मोठे उपकार आहेत. काय करतात सैनिक सांगू तुम्हाला? विचार करा, विचार करा मोरे महाराज. या महाराष्ट्राची, त्या महाराष्ट्राची गर्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्राची गर्वाची गोष्ट आहे. या भारतात जेवढे जेवढे सैनिक आहेत ना, त्या प्रत्येक सैनिकाचा विचार केला तर त्यात कुठल्या आमदाराचं पोरगं नाही, कुठल्या खासदाराचं पोरगं नाही, त्या सैनिकात कुठल्या MLAचं पोरगं नाही, कुठल्या व्यापाऱ्याचं पोरगं नाही, कुठल्या बिझनेसमॅनचं पोरगं नाही. मग अरे ज्याची आई दुसऱ्याची धुनी भांडी करते ना, आणि ज्याचा बाप काबाड कष्ट करतो, तो पोरगा देश सांभाळतोय. विठ्ठल विठ्ठल.
ती पोरं आज देश सांभाळतायत म्हणून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करा. आज आपण कीर्तनातनं एवढं शिकायचंय. कीर्तन म्हणजे कीर्तन काय असतं? कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप. कीर्तन म्हणजे काय असतं? कीर्तन म्हणजे समाज प्रबोधनाचं एक कडवं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. आणि या साधनाच्या माध्यमातून आपण समाजाचे प्रबोधन केलं पाहिजे. नाहीतर हल्ली कीर्तनकार काय सांगतात ते मला सांगायचं नाही. कीर्तनाचा अर्थ किर म्हणजे अंधार, तन म्हणजे शरीर. या शरीरातून अज्ञानरूपी अंधकार दूर करणं आणि ज्ञानाचा प्रकाश देणं याचं नाम कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. हो, हेच थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवा पायी ठेविले अनंते तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली,
आला आला.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हा ज्ञानेश्वर माऊली.
हो हो, झालेली कीर्तन सेवा जगद्गुरु तुकोबारायांच्या माऊलींच्या चरणावरती अर्पण करतो.
अरे
जे काही मी बोललो असेल कीर्तनातून, जे चांगलं असेल ते नक्कीच घरी घेऊन जा, जे चुकीचं असेल ते माझ्या अल्पशा बुद्धीचे दोष समजा. माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे मोरे महाराज. आज मला विषय मिळाला आहे भक्ती, आणि माझे वडील हरिभक्त आहेत आणि माझे चुलते देशभक्त आहेत. याच्यासारखी मोठी गोष्ट कोणतीच नाही. एक देवाची सेवा करतायत, एक देशाची सेवा करतायत, आणि या दोघांच्या सानिध्यामध्ये मी मोठा लहानाचा मोठा झालो. जे काय बरोबर असेल तर तुम्हा थोरा मोठ्यांचा आशीर्वाद समजा, जे चुकला असेल ते माझ्या अल्पशा बुद्धीचे दोष समजा. आज आपण या fakt marathi देवाची द्वारी कीर्तनाची वारी या कीर्तन मालिकेचं मानावं तेवढा आभार थोडे आहेत, कारण या कीर्तन मालिकेच्या माध्यमातून, या fakt marathi चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राची संस्कृती आज जगात पोहोचते, याच्यासारखं नवलच काय. म्हणून fakt marathi चॅनलचे मानावे तेवढे आभार थोडे आहेत. आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरी जय जय विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय. हा कोणी नेले कुठे वेडे वाकुडे, हा नाही विचारिला तुका म्हणे ज्ञानेश्वर पाया किंकरा करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानेश्वराला नाही ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, श्री काळ भैरवनाथ महाराज की.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
मंडळी, आजच्या कीर्तनात आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत विठोबा रखुमाई.